संतापजनक, पोटच्या मुलीवर बापाची नियत फिरली. 14 वर्षाची मुलगी 7 महिन्याची गर्भवती राहिली. 40 वर्षीय नराधम दारुड्या बापानं आपल्या पोटच्या मुलीवर वारंवार अत्याचार केल्याची घटना घडली. मुलगी गर्भवती राहिल्यानंतर हा सर्व प्रकार समोर आलाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बीड जिल्ह्यातील नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. प्रत्येक मुलगी आपल्या आयुष्यातील रिअल हिरो म्हणून आपल्या वडिलांकडे पाहते. मात्र एका 40 वर्षीय नराधम दारुड्या बापानं आपल्या पोटच्या मुलीवर वारंवार अत्याचार केल्याची घटना घडली आहे. मुलगी गर्भवती राहिल्यानंतर हा सर्व प्रकार समोर आलाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की बीडच्या धारूर तालुक्यातील ही धक्कादायक घटना घडली आहे. नराधम व्यक्ती गावात ऊसतोड मजूर म्हणून काम करतो. त्यानं आपल्या 14 वर्षाच्या मुलीवर दारू पिऊन वारंवार अत्याचार केला. पीडितेच्या पोटात दुखायला लागल्यानंतर तिने अंबाजोगाईच्या रुग्णालयात तपासणी केली. त्यानंतर ती 7 महिन्यांची गर्भवती असल्याचं निदान झाले. आईनं तिला विश्वासात घेऊन विचारल्यानंतर तिने आपल्याबरोबर घडलेल्या क्रूर कृत्याबद्दल आईला सांगितलं. आईला हे समजताच तिच्या पायाखालची जमीनच सरकली. आईनं प्रचंड संताप व्यक्त केला. तसेच आपल्या पतीला धडा शिकवायचा आणि मुलीला न्याय मिळवून द्यायचं असं तिने ठरवलं. पीडितेच्या फिर्यादीवरून धारूर पोलीस ठाण्यात बापाविरोधात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी नराधमाला अटक केली आहे. बीड प्रतिनिधी, Marathi S News.